ही बघा कुर्ली. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकोली यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. सूर्य येते डोलो म्हणून तो वेगळाच येते काहीतरी, त्याच्यामुळे ऐसा झाली बघा. ही बघा आपली खोशी आहे ही, त्याच्या साईड साईडशी आपण जाऊ चालत चालत. मोठं जीट लागतील, मोठं जीट, ते मोठे जिटांना आपण फग टाकायला जाऊ. हे बघा आपल्यासोबत दोन बोचका, त्याच्यामध्ये फगात जवळजवळ 110 ना र, 110, 107 काय, 106 फगात, बरोबर 110 काय. चला पार्टनर राहिलाय बघा, आपण दोघ जण आहो, दोघ जण मस्तपैकी आलो.
Good morning guys.
तर चला जाऊया फग टाकायला. अकरा बघा रे, एक मिनिट, एक मिनिट बघा विनू थांबलीनला.
आपण बोलतो दोघं जाऊ काय?
अकरा बघ, एक मिनिट थांबलीनला भारी येते. बस, चला तर चला. हे बघा हे बोचकात आता आम्ही बुट्ट घालते मी, मला बुट्ट पाहिजेच. हे बघा.
माझं सांग विटी बरं.
चला इथून जावायला लागेल, चालत चालत जाऊया. पाणी आलेलं असेल आली आमची गालन होईल आता. तर चला जाऊया. जायचं ना रा?
नको.
हे आपलं दोन पार्टनर फग टाकायला जाऊ आता. मस्त सनसेट पडलाय बघा, एकदम भारी.
भारी.
तर मंडळी चला, जिटामध्ये आलो ना बघा, मोठी जिटा तिथं. हे बघा, हे फगात माझ्याकडं घेतलं मी, 60 फग घेतलं न बाकीचं कती राहिलं तर त्यानं दिलं ना अर्ध फग. बघा माव साठात बॅग इथंच ठेवली मी जिटावर टांगून, चिंबोऱ्यांची पिशवी इथंच ठेवली. आणि इथं चिरोडे आहे ना, ही खोशी आहे, ते खोशीच्या साईडला ते गेलं विनू आणि हर्षा ते साईडला गेलं, ते तिकडं जातीन टाकीत, उलव्या करत ते जातीन टाकीत. मी अकरा जाईन एकटाच. तर चला नंतर आता फग टाकीत न फग टाकते ते दाखवीन तुम्हाला मी. नंतर फग टाकून आलो, चिंबोऱ्या पालवाला जाऊ तेव्हाच बघा. चिंबोऱ्या पालवाला जाऊ, चिंबोऱ्या उचलायला जाऊ, म्हणजे पालवणी जेवायला जाऊ तेव्हाच बघा व्हिडिओ. फक्त पाणी झालं पाहिजे, पाणी झालं तर चिंबोऱ्या 100% येतील, 100%. पाण्यावरच मेन गेम आहे, कारण की दिवसाचे पाणी कमी होते थंडीचे, नाईटला पाणी असतं. नाईटला गेलं तर चिंबोऱ्यांना, नाईटला चिंबोऱ्यांचा फेस करला हिशाब. तर नंतर तुम्हाला दाखविलंच मी किती भेटले त्या घरी चिंबोऱ्या आहेतच. तर इथं आता आज किती भेटेल त्यावर डिपेंड आहे. आज चिंबोऱ्या भेटल्या पाहिजे, पाणी झालं तर चिंबोऱ्या भेटेन, पाण्यावर गेम आहे. तर चला जास्त आता बोललं नाही, पग टाकून येते. पग टाकून आलो का नंतर मग आपण पालवणीला जाऊ. चला तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाऊया आतमध्ये.
तर मंडळी चला, तर फगबीक टाकलेला आता मी आलो. पाणी पण आले बघा. थांब एक मिनिट, पाणी पण आले बघा. जरासं पाणी आलंय. पाणी झालं पाहिजे फक्त. पाणी झालं तर चिंबोऱ्या येतील. तुम्हाला पहिलाच बोललेलं फक्त टाकताले, पाणी झालं नाही तर चिंबोऱ्या येतील. नलीब तरी झालं पाहिजे तरी चिंबोऱ्या येतील. बघा हे यावी दोघं पण टाकलं ना बघ, हे पुन्हा आलं फक्त टाकूनशी बुटकायला. चला पाणी झाले असेल थोडं नॉर्मल.
पाणी नाही झालं मग काय करशील काय?
चला फक्त पालवाला पण जाऊ आपण आता आतमध्ये. डोकला लावते कॅमेरा, मी डोकला कॅमेरा लावते. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा नको. तर मंडळी चला, ते बघा ते दोघ जण आपला पार्टनर, त्या बी दोघं बी वेगवेगळं टाकलं ना बघ. ते जातीन पालवाला, आपण एकटं जाऊ, आपण या साईडला जाऊ. चला जाऊया. सकाळीचं वातावरण मस्त वाटतंय ना रा, ठणठण वाटतंय, एकदम भारी वाटतंय. अरे फगू होता आपला कुठं तरी दिसलेला मला, तो तिकडे आहे खाली आहे. चला जाऊया. पहिलीच बोनी, पहिलीच बोनी कशी होते बघू. बघ हाताली पुलन चिखलाचं पाणी नॉर्मलच झालेलं आहे. आली र कुर्ली आली. ही बघा पहिलीच मुहूर्ताची कुर्ली आली बघ, पहिलीच बोनी ही बघा. चला सुरुवात तर चांगली झाली आपली. चला दुसरा पग आपला, दुसरा पग फुकट गेलेला आहे आपला. जवळच तिसरा पग पण आहे, तो पण पालवूया. र खवटाची कुर्ली आली बघ, एकदम जबरदस्त साईजची. सावकाश सावकाश जावं लागते, असली तर जाईल नाही तर ती. पाणी कमी आहे, फुकट चाललं. बिल आहे मोठं, बारीक आली एकदम. कुर्ली आली बघ. मंडळी बघा कुर्ली आली मस्त साईजची. ही बघा कुर्ली.
थोडासा खायला लागेल. हे बघा. गेला फुकट. चिखल आहे इथं कलती, पण पाण्यामध्ये काही समज नाही तोरा. आली बघा. कुर्ली, कुर्ली.
बघा बिलनच्या आली भारी चिंबोऱ्या आल्या, कुर्ल्या भारी आल्या, कुर्ल्या एकदम जबरदस्त आल्या कुर्ल्या. आली बघा कुर्ली, कवटाची कुर्ली आहे बघ, काली काली मस्त निसती ही बघा. यो बिलाशी बघा आहे, या नाहीला तर काहीतरी वेगळंच येईल बा, जंगट तरी यायला पाहिजे. लास्टचा बघा आपला यो. ही बिलनची आईलीच नाही, मीडियम आली, बारीकच आहे पण जेवासारखं आहे. बघा याच्या चिंबोऱ्या दिसत असतील मग तुम्हाला. चला तर मंडळी, पहिली पालवणी आपण घेतलेली आहे. चिंबोऱ्या मस्त आल्या, कुर्ल्या झाल्या, भारी बघल्या न कुर्ल्या, मोठ्या मोठ्या कुर्ल्या आल्या नुसत्या दचक्या. चला तर 5 मिनिटं फक्त थांबेन न डायरेक्ट जेत जाऊ, जेत जेत जाईन त्या पण दाखवीनच तुम्हाला कधी येतं त्या आल्या पाहिजे. 10 तरी आल्या पाहिजे म्हणजे बस झाले आवरे फगन 10 60 फगन 10 आल्या तरी लय. त्या बघा चिंबोऱ्यात मस्त भेटले ना. चला आता जाऊ जेत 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 जरा थांबते 5 मिनिटं फक्त. तर चला फग घेत घेत चालून आता बघा आवरं घेतलं त्याने एक काय दोन आले फक्त बस. घास पण चोरते एक देच, घास खलास झालेला रात्री बांधलेलं ना ते फेकाचं असं डायरेक्ट.
बघा बारीक, तिला सोडून देऊ आपण. आली बघा जेवासारखी. <clears throat> दुसऱ्या पालवणीन काही ज्या येतील ते आपल्या मेन मुहूर्ताचीच पालवणी असतं पहिली. दुसऱ्याला पण येतात, पण पाहिजे अशा नाहीत. पाणी भरलेलं असतं ना, मग ते चिंबोरी सगळेच करत जातात दुसऱ्या पालवणीला. पहिले पालवणीला जी येतं पाण्याची साईड, पाण्याच्या सोबतच येतं, ती भेटतं. आली बघा मीडियम मीडियम, सगळी बालावाची चिंबोरी आली. पाला नाही चिंबोरीत, पाला टाकून देऊ पहिला, जेणेकरून चावा असं नाही, चावल्या नाही पाहिजे त्या. पाला असलो एकमेकीचे चावत नाही, शिंगरात ना ती मोरत नाही मग ती. घेत घेत जाऊ पटापट, घास नाही सोरी आता घासरला घरी तवर सोरलं बस झालं. आली बघा जेवासारखी आहे. ही बघा पालवला पग मिनी, कॅमेरा चालू नव्हता गेला. कुर्ली बघ कसली आली, मोठे साईजची आहे बघ. गेला पकट. आली बघा. आली बघा. तर मंडळी चला, आपलं वाटणचं बघत नाही ते घेऊन झालेलं आता आपलं सगळं. बघा हे वाटणचं होतं. आता वरती 10 फग फक्त, आपलं फक्त 10च फग राहिलं. वरचं फगात ते जिटांची टाकलेलं आहे.
कुर्ली आली बा, कसले व लाल लाल एकदम. काले कष्टाची असेल ना ही बघा, कवटाची असेल असं वाटते, की पूर्ण लाल बरं काय. तर मंडळी चला, आपलं फग दोनच राहिलं ना फक्त घेवाचं, संपलं आपलं फग. टोटल एकूण 60 फग होतं. जेवासारखी आली बा, सेकंडला पगन. चला लास्टचा पग राहिलाय फक्त आपला. याच्यामध्ये पहिले पहिले आपल्या चिंबोरी आली ती कुर्ली, आता काय ते बघू. आता पण आली बा जेवासारखी, काली काली. चला सगळं पग जेवून झालं आणि ते वाहिलं र झालं पग जेवून तुमचं झालं काही नाही आल्या काही नाही बोलतं ते ना.
सोरलंच नाही.
तर चला मंडळी, पग आम्ही घेतलेलात बघा. हे पुन्हा आलं पग घेऊन यांच्या चिंबोऱ्या बघ, यांच्या दोघांच्या या चिंबोऱ्या आल्यान का रो?
आली काय?
आल्यान बोलतं थोडीशा या माझ्या चिंबोऱ्या दोन पिसक्या हे फगात टोटल दोघांना 60-60 फगवात. हे बघा.
ती आवर पकवायचं 56 चटात.
चला. चला आता असं वरती जाऊ, आता जात आले काम निघणार आहे. तर चला हे बघा, चिंबोऱ्या बांधायला मी आता सुरुवात करतो. या दोन पिसक्या आहेत, ही माझी आहे, ती त्यांची आहे. हे बघा, सुताचं बंडल, हे बंडल घेऊन आम्ही चिंबोरी बांधायसाठी. आणि पट्टी आहे ती चिंबोरी यांची कारासाठी येते. चिंबोरी बघ, पट्टीवर चिंबोऱ्या कधी चावल्या बघ, ते खोमना दिसतं ते अगलं चिंबोरी चावलेले आहे. चला आता बांधायला करू सुरुवात.
फायदा बघ.
तर मंडळी बघा, ही बघा कुर्ले कवटाचे नाही रो, दाखव बघू विनू पाटील.
कंचे गवटाची.
उलटी करायची. ही बघा एकदम प्युअर कवटाची कुर्ले. ते आता बांधू आपण. या बारीक बारीक बांधले ना बावरे. बघा चिंबोरी बांधायची अशी एकदम सिंपल पद्धत आहे. पाला असतंय म्हणजे त्या चावल्याने पाहिजे, एकच नसतात ना पिसकीन चिंबोऱ्या, त्याच्यामुळे त्या चावण्यासाठी पाला ठेवतो ना आम्ही. बांधून झालेलं आहे. आता असं पटापट बांधून घेऊ आपण.
पोपट बघा तर आपला पोपट. पोपट. जोरी आहे बघ. कुर्ला बघ. तर मंडळी बघा, या माझ्या चिंबोऱ्या आहेत. या बघा, या मना गवलेल्या चिंबोऱ्या बघा, मस्त सगळ्या मोठे साईजच्याच भेटल्या ना, बारक्या पण आहेत, म्हणजे मीडियम मिक्स आहेत सगळ्या. कुर्ला एक नाही त्यांना, सगळ्या कुर्ल्याच आहेत. या वरती दिसतात त्या सगळ्या कुर्ल्याच आहेत. हे आता त्यांच्या बिस्किनच्या चिंबोऱ्या घेतल्या, मी पण कुर्लीच आहे. हे त्यांच्या बिस्किनच्या चिंबोऱ्या, माझ्या बिस्किनच्या झाल्या क्लिअर एकदम. तर चला आता सगळ्या बांधून झाल्या का दाखवते का त्यात त्या. चला पहिला बांधून घेऊ पटापट पटापट. तर बघा, हो बांध. तर चला मंडळी, या बघा चिंबोऱ्या बांधून झालेल्या आहेत आपल्या. त्या मोठ्या आहेत, कुर्ल्यात सगळ्या नाही त्या सगळ्या कुर्ल्यात बघा, या बाया आहेत सगळ्या.
काय दिसतोय?
या मीडियमात. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.